आता ध्येय असेल ते विधानसभा, लोकसभा, मात्र अगोदर लोकसभा. एक गद्दार दोन वेळेला खासदार होऊन आपल्या जीवावर दोनदा खासदार झाला, पक्षाच्या जीवावर झाला, पक्षप्रमुखांनी उमेदवारी दिली आणि तो पळून गेला. एक विचार करण्याजोगी गोष्ट आहे की ज्या माणसाचं मत सुद्धा या शिर्डी लोकसभा मतदारसंघात नव्हतं, अशा माणसानं दोन वेळेस पक्षाच्या नावावर निवडून आला आणि गद्दारी करून पळून गेला. अशा माणसाला आपण खऱ्या अर्थानं धडा शिकवायचा आणि तो शिकवलाच पाहिजे अशी विनंती करण्यासाठी मी तुम्हाला या ठिकाणी आलेलो आहे. कारण ज्याचं मत नाही, ज्याचं घर नाही, ज्याचं दार नाही आणि अशा माणसाला पक्षाने उपरा म्हणून आणला, तुम्ही सर्वांनी रक्ताचं पाणी केलं, त्याला निवडून आणलं आणि तीन वेळा ही जागा शिवसेनेने राखली. चौथ्यांदा सुद्धा शिवसेना आणि महाविकास आघाडीला ही जागा आपल्याला राखायची आणि ही जागा राखलीच पाहिजे. कारण आज खासदारचं महत्त्व काय असतं हे तुम्हाला माहीत आहे. आता बॅनर लागले, जाऊन बघा, चार तारखेला उद्याचा वाढदिवस ठेवला, त्याची खरी जन्मतारीख आहे एक सहा एकोणीसशे बासष्ट. तळपडे साहेब बरोबर आहे ना?
हो, बरोबर आहे. मी स्क्रीनशॉट ग्रुपला टाकला होता.
एक सहा एकोणीसशे बासष्ट ही खरी जन्मतारीख आहे आणि वाकचौरे साहेबाची खरी जन्मतारीख ही उद्याची चार तारीख आहे. परंतु काय झालं की कुठंतरी मी खासदार आहे म्हणून आपली तारीख सुद्धा चोरण्याचं काम त्यांनी केलं. पक्ष चोरला, चिन्हही चोरलं, आता तारीख पण तुमची चोरली आणि उठाचा मुका घेण्याचा प्रयत्न केला. आता मला सांगा, अजय अतुल सारखा एवढ्या मोठ्या बलाढ्य कलाकाराचा कार्यक्रम श्रीरामपूर इथं ठेवलेला आहे. मला वाटतं की कुठीत हा माणूस सुपारी घेतो, करोडोत सुपारी घेतो आणि करोडोत सुपारी घेणारे कलाकार त्यांनी आणले. प्रत्येक बॅनरवर, प्रत्येक बॅनर प्रत्येक गावात पाठवला, तुमच्या गावात आला, तुमचा फोटो घेतला आणि बॅनर लावला. आज तुम्ही पाहिलं, मी जेव्हा अकोल्यातून येत होतो तर काही खंडो खंडणी खोराचे सुद्धा बॅनर लागले. आता ते प्रश्न आपल्याला खरं पोलिसाला विचारायला पाहिजे की असे खंडणीखोर लोक त्यांना तुम्ही पहिलं अटक करायला पाहिजे, ते सोडून ते बॅनरवर झळकतात, मग इथलं डिपार्टमेंट करतंय काय ते पण एकदा विचारलं पाहिजे. परंतु आता हा वाढदिवस जो केलाय, बॅनर तर खूप छापले, पण मात्र माणसं नाही त्या बॅनरवर छापण्यासाठी, माणसं हे आपल्याजवळ आहे. आणि आजही प्रामाणिक माणसं, आज तुम्ही जर अकोल्याचा विचार केला तर तो गद्दार गेला, अकोल्याचे किती लोक त्याच्याबरोबर गेले हो? किती शिवसैनिक त्याच्याबरोबर गेले?
कोण गेलं दाखवा. कारण आपण सगळे निष्ठावंत शिवसैनिक आहे. आपण चटणी भाकरी खाऊन आपण जीवन पक्षाला दान केलेलं आहे आणि त्याच्यामुळं असे गद्दार किती आले आणि किती गेले तरी त्यांना आपल्याला धडा शिकवायचा आहे. आज या मिटिंगच्या माध्यमातून मी तुम्हाला एक सांगतो की
आपल्याला सर्वांना माहिती आहे की भविष्याची वाटचाल करण्यासाठी खास या ठिकाणी आज या ठिकाणी एकत्र आलेले आहे. आणि उद्याच्या लोकसभा निवडणुका असेल, त्याचं नियोजन असेल, सरकारचं जे काही धोरणं सध्या राबवली जात आहेत त्यावरचं विवेचन असेल, त्याबाबतची तयारी असेल आणि जे काही समाजातले करण्यासाठी खऱ्या अर्थाने बैठक आयोजित केलेली आहे. आपण कालचा संप पाहिला की सरकार, केंद्र सरकार ज्या पद्धतीनं या देशामध्ये जी धोरणं राबवत आहेत आणि ही धोरणं कशी नौटंकी आहेत, रस्त्यावर ही आपल्याला याचं चित्र दिसत आहे की की ज्या धोरणामध्ये कोणत्याही प्रकारचा सर्वसमावेशक विचार केलेला जात नाही. आता कालचंच उदाहरण द्यायचं ठरलं तर ॲक्सिडेंट झाला की त्याला दहा वर्ष शिक्षा आणि पाहिजे तेवढा दंड, आणि शिक्षा करताना त्यातली काही कलमं आहेत, काही तरतूद आहेत की ज्याचा सारासार विवेक या ठिकाणी ठेवला नाही म्हणून आज संपूर्ण देश वाहतूकदारांनी पेटवलेला आहे. आज तो संपूर्ण रस्त्यावर उभा आहे. आणि अशा प्रकारची मग शेतकऱ्याविरुद्ध कांदा निर्यातीचं धोरण असेल, दुधाबाबतचं धोरण असेल की ज्यामध्ये आपण आंदोलन करून सरकारला दाखवलेलं आहे. इतर अनेक अशी धोरणं आहेत की धोरणं शेतकऱ्यांना, समाजाला निश्चितपणानं वेळ काढूपणाची किंवा शेतकऱ्यांना त्रास करण्याची समाजाला, आणि आज सर्व निवडणुकीवर डोळा ठेवून सर्व काही चाललेलं आहे. म्हणजे निवडणुका लोकसभेच्या समोर ठेवून खरं म्हणजे इथे सांगितलं पाहिजे स्पष्टपणे की आदरणीय बाळासाहेब ठाकरे, वंदनीय बाळासाहेब त्यावेळेला खऱ्या अर्थानं शिवसैनिक होते, या महाराष्ट्रातले शिवसैनिक होते, आपल्या जिल्ह्यातले काही सैनिक होते. या सैनिकांनी खऱ्या अर्थानं ही मशीद पाडली आणि ती पहिली जबाबदारी या देशात जर कुणी घेतली असेल तर ती वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी घेतलेली आहे. पण दुर्दैवानं आज देशामध्ये खूप थाटमाट चालू आहे, परंतु त्या ठिकाणी आदरणीय उद्धव साहेबांना निमंत्रण नाही. अशा प्रकारचं राजकारण या देशामध्ये होतं ही मात्र चिंताजनक बाब आहे, हे या ठिकाणी प्रामाणिकपणे सांगितलं पाहिजे. खरं म्हणजे या ठिकाणी या लोकसभा मतदारसंघामध्ये, शिर्डी लोकसभा मतदार मतदारसंघामध्ये गेली दहा वर्ष हा मतदारसंघ खऱ्या अर्थानं विकासाच्या बाबतीत मागं गेलेला आहे. दहा वर्षामध्ये काय झालं खासदार म्हणून याचं चित्र देखील आता समाज आता विचारतो आहे, समाज कम्पेअर करतो आहे. आणि खऱ्या अर्थानं आज खूप चर्चा, मी बोर्ड पाहिले, बोर्डची चर्चा केली आणि सांगितलं खवले साहेबांनी की खरं आहे की त्यांनी चोराचोरी सुरू केलेली आहे. आता आता उद्या थाटामाटात जो वाढदिवस आहे, खरं माझा वाढदिवस आहे चार तारखेला, आणि हे महाशय मात्र स्वतःचा वाढदिवस मिरवत आहेत.
बरोबर.
काय म्हणजे काय म्हणजे काय पद्धत आहे मला काही समजत नाही, काय विचारधारा आहे. पुन्हा एक अडाणी माणसाला सुद्धा असं वाटणार नाही की आपण असं करावं, अशी चूक करावी किंवा असं कृत्य करावं. आणि ज्या पद्धतीनं चालू आहे ती पद्धत आता त्याचा जाब विचारण्याची वेळ आलेली आहे आणि आता सारे मिळून आता जाब विचारल्याशिवाय राहणार नाही, हे पण मी आता इथे ठणकावून सांगतो.
आज या ठिकाणी येत्या लोकसभेच्या तयारीसाठी पदाधिकाऱ्यांची एक आढावा बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. त्यानिमित्त उपस्थित आदरणीय वाकचौरे साहेब, त्याचबरोबर आपले जिल्हा प्रमुख खेवरे नाना आणि बापू, आमचे सर्व पदाधिकारी बंधूंनो, खरं म्हणजे आपल्याला वाईट या गोष्टीचं वाटतंय की ज्या माणसाला काही त्रास न घेता, संपर्क न करता आणि पहिल्या वेळेस तर फक्त सतरा दिवसात खासदारकी मिळाली आणि गेले दहा वर्ष खासदार आहे आपल्या चिन्हावर, आपल्या पक्षाकडून, पण गद्दारी करून ते आज मिंदे सेनेकडे गेलेले आहेत.
मेमेंटो फिर से विरली काय विरली. हा, तुम्ही द्या, मी देतो.
पण दुर्दैवानं एक चांगला माणूस मधल्या काळात थोडे काही चुका झाल्यामुळे आपल्यापासून दुरावले होते, पण आता त्यांनी पुन्हा प्रवेश केल्यामुळे त्याच दिवसापासून तालुक्यात, जिल्ह्यात किंवा आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये एक अशी वावटळ निर्माण झाली आहे, चर्चा जोरात चालू आहे का वाकचौरे साहेब शंभर टक्के आजच खासदार झालेले आहेत. पण मग आपण गाफील राहता कामा नये. संघटन पुन्हा वाढवलं पाहिजे, मजबूत केलं पाहिजे आणि ते आपल्या तालुक्याचे भूमिपुत्र असल्यामुळे आपल्याला आपल्या तालुक्यातून लीड दिलं पाहिजे. कारण मागच्या वेळेस साहेबांना आपल्या तालुक्यातून कमी लीड होतं, अकोले तालुक्यातून, आणि आपल्या तालुक्यातून लीड वाढवायचं असेल तर आपण सर्वांनी पहिल्यांदा संघटन मजबूत करण्यासाठी प्रयत्न करावेत. त्याचबरोबर प्रत्येक गावात शाखा निर्माण कराव्या लागतील, संघटन मजबूत करावं लागेल की जेणेकरून आपल्याला खासदार वाकचौरे साहेबांना आपल्याला पुन्हा खासदार करता येईल. यासाठी आजच्या मिटिंगचं प्रयोजन आहे.
माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी लोकसभेच्या तयारीसाठी ही आज अकोला इथं बैठक बोलवलेली आहे आणि लोकसभेची शिर्डीची जागा ही शिवसेनेची आहे. तीन वेळेस शिवसेनेने उमेदवार दिलेला, प्रचंड असे विरोधी उमेदवार असताना सुद्धा त्यांना पराभूत केलेलं आहे आणि आम्ही शिवसैनिकांच्या बळावर ही जागा निश्चितपणे राखू, एवढंच या ठिकाणी सांगतो.
अकोला तालुका उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेची प्रमुख पदाधिकाऱ्यांची मीटिंग आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार आणि भाऊसाहेब वाकचौरे असतील, जिल्ह्याचे कर्तबगार जिल्हा प्रमुख सन्माननीय रावसाहेब पाटील खेवरे असतील, या शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे प्रचार प्रमुख सन्माननीय सुहासबापू वाढणे असतील व तालुक्यातील सर्व पदाधिकारी आणि शिवसैनिक या ठिकाणी जमलेले आहे. आजची बैठक एप्रिलमध्ये होऊ घातलेल्या लोकसभेसाठी अकोला तालुक्यामध्ये माननीय भाऊसाहेब वाकचौरेंना कशी जास्तीत जास्त मतं पडतील आणि जे काही विजयी मतदान आहे त्याच्यामध्ये अकोला तालुका एक नंबरवर कसा राहील याच्यासाठी शिवसैनिकांना मार्ग मार्गदर्शन करण्यासाठी खासदार साहेबांनी, खेवरे साहेबांनी, राम बापू या ठिकाणी आलेले. तर त्या ठिकाणी त्यासाठी प्रत्येक गावामध्ये शाखा उघडणं, ज्या शाखा भरपूर आहेत पण ज्या गावांमध्ये शाखा नाही तिथे शाखा उघडणं, बूथ रचना करणं, एक बूथ टेन युथ या पद्धतीनं मांडणी करणं, सगळ्या शिवसैनिकांना कामाला लावणं आणि जास्तीत जास्त या तालुक्यामध्ये शिवसेनेचा तळागाळापर्यंत विस्तार करणं खऱ्या अर्थाने या बैठकीचं हे आयोजन आहे. पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेबांनी आदेश दिलेले आहे की पंधरा वर्ष या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेचा खासदार होता, ज्या माणसाने गद्दारी केली त्याचा पराभव हा निश्चित आहे आणि म्हणून वाकचौरे साहेबांना आता प्रत्येक शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये आपण जर प्रत्येक तालुक्यात गेलं तर वाकचौरे साहेबाचं नाव घेऊन लोक सांगतात, साहेब तुम्ही आजच खासदार झाले, एवढी लोकभावना निर्माण झालेली. आणि म्हणून आम्ही सुद्धा गाफील न राहता अकोला तालुक्यातून जास्तीत जास्त लीड देण्याचं काम या ठिकाणी आम्ही करणार आहोत आणि म्हणून तालुका शिवसैनिकांना या ठिकाणी हा मेसेज देण्यासाठी खरं होतं आज ही बैठक बोलवण्यात आली.